आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ या कार्यक्रमासाठी तुम्हाला सर्वांचे स्वागत करत आहोत. आज परमेश्वर वचनात जाऊया. यहेज्केल बावीस अध्याय तीस वचनामध्ये परमेश्वर असं म्हणतो, मी भूमीचा नाश करू नये म्हणून तिच्यातला कोणी तट बांधील, कोणी माझ्या समोर देशासाठी तटाच्या खिंडीत उभा राहील की काय ह्याची मी वाट पाहिली, पण मला कोणी आढळला नाही. परमेश्वर म्हणतो, एक पुरुष एक मनुष्य पाहिजे जो माझ्यासाठी खंडित उभा राहणार, कारण परमेश्वराचा क्रोध भडकते. यशाया चौपन्न सात मध्ये परमेश्वर म्हणतो, थोड्या काळामध्ये माझा क्रोध फटला, पण मी अनुग्रह करतो. परंतु देवाचा क्रोध, आज जगामध्ये किती पाप वाढलेलं आहे, किती लोक वाईट मार्गामध्ये जात आहे, देवाला राग येणार ना. एकशे सहा भजन स्तोत्र संहिता तेवीस वचनामध्ये जेव्हा परमेश्वराने इस्रायल लोकांवर राग मानून त्यांना नाश करणार होता, म्हणतो की मुसा तू अलग हो, मी यांना नाश करून टाकेल आणि तुला मोठं जाती बनवेल. पण मुसा म्हणतो नाही, माझ्या लोकांना नाश करायचा नाही प्रभू. आणि देवाचा राग त्यांनी शांतवन केला. किती मोठं भाग्य आहे बघा. आज परमेश्वर तुमच्याकडे माझ्याकडे ह्याचे वाट पाहतो. आज जगातील लोक, पुष्कळ लोक पापामध्ये पडले आहे, पापामध्ये राहतात, किती आपला मनमानी जीवन बितातात. पण आम्ही एक पुरुष असं देवाला पाहिजे की खंडित उभा राहून माझ्यासाठी प्रार्थना करणार, लोकांसाठी प्रार्थना करणार आणि माझा राग संपवून टाकणार. आज तसं तुम्ही प्रार्थना करणार का? देव तसलं प्रार्थनाचे आत्मा, प्रार्थनाचे बोज आम्हाला द्यायला पाहिजे, कारण आमचा देश चांगला व्हायला पाहिजे, आपल्या राष्ट्र चांगलं असायला पाहिजे. या जगातील लोक मरण पाहायचं नाही, कारण देवाने एवढं कष्टाने मनुष्याला सृष्टी केलं ना. चला आपण प्रार्थना करूया. पवित्र देव बापा, तू खंडित उभा राहणारा एक माणसाला शोधत आहे प्रभू, आणि आज वचन ऐकणारे प्रभू आम्ही प्रार्थना करणार, आम्ही आम्हाला पापापासून मुक्ती दे. येशू प्रभू पापापासून मुक्ती देण्यासाठी जगामध्ये आला, आम्हाला मुक्ती दे. आणि आम्ही असल्या लोकांसाठी प्रार्थना करू जे पापामध्ये राहतात, म्हणजे देव त्यांना नाश करायचा नाही पण त्याच्यावर दया करावं प्रभू. असं प्रत्येक लोक समजून घेऊ दे देवाचे प्रेम किती महान आहे प्रभू. देवाच्या प्रेमाला ओळखून पापापासून दूर व्हायला त्यांना मदत कर प्रभू, आशीर्वाद कर. येशूच्या नावाने मागे तुम्ही ऐक प्रभू राजा, आमेन आमेन. God bless you. देवबापा तुम्हाला आशीर्वाद करो. आमेन.